तर वळूया पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे, ती म्हणजे सिंदखेडमध्ये सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. shindkhedraja nagar parishad निवडणुकीत राष्ट्रवादी 8 जागांवर विजयी झाली आहे, तर शिवसेना 7 जागांवर आणि भाजप 1 आणि अपक्ष 1 जागेवर विजयी झालेले आहे. आता नेमकं समीकरण कसं असणार आहे, कसं बनणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण सिंदखेडमध्ये आता जोरदार रस्सीखेच सुरू आहे. म्हणजे आता राष्ट्रवादीला 8 जागा मिळालेल्या आहेत, तर शिवसेनेला देखील लगोलग 7 जागा मिळाल्या, तर भाजपला 1 जागा आणि अपक्ष देखील 1 जागेवर निवडून आलेला आहे. सिंदखेड नगर परिषदेमध्ये सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी गणेश सोळंके यांच्यासह. गणेश, काय सांगाल, सिंदखेडमध्ये आता जोरदार रस्सीखेच आहे, कशा प्रकारची समीकरणं बनू शकतात?
नक्कीच ऋषाली, Buldhana जिल्ह्यातील सिंदखेडराजा आणि लोणार नगरपालिकेचे फायनल रिझल्ट जे आहेत ते हाती लागलेले आहेत. सिंदखेड राजा नगरपालिकेवरती शिवसेनेचे नगराध्यक्ष थेट जनतेमधून निवडून आलेले आहेत सतीश तायडे. तर राष्ट्रवादीला या ठिकाणी 8 जागावरती समाधान मानावं लागलेलं आहे, शिवसेनेला 7 जागावरती समाधान मानावं लागलं, तर भाजप आणि अपक्ष एक एक जागेवरती या ठिकाणी निवडून आलेले आहेत. यापूर्वी या सिंदखेडराजा नगरपालिकेवरती राष्ट्रवादीची सत्ता होती, मात्र आता यावेळेस शिवसेनेला या ठिकाणी सत्ता मिळालेली आहे. थेट नगराध्यक्ष हा जनतेमधून निवडून आलेला आहे, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी समीकरण बदललेलं आहे.
निश्चितच. सध्या गणेश, प्रतिक्रिया काय येत आहेत?
नक्कीच या ठिकाणाहून यापूर्वी या सिंदखेडराजा नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, मात्र आता त्या सिंदखेडराजा जो मतदारसंघ आहे या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्या ठिकाणाहून सध्या आता जे लोकसभेचे उमेदवार उभे आहेत डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा सुद्धा हा गड मानला जातो. मात्र आता यावेळेस सिंदखेडराजा नगरपालिका जी आहे ती राष्ट्रवादीच्या हातून गेलेली आहे आणि तिथं शिवसेनेच्या हाती आलेली आहे. त्यामुळे नक्कीच या मतदारसंघामध्ये सध्या समीकरण निश्चित बदलणार आहे.
निश्चितच. धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.